नमस्कार, आपण नागपंचमी या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नागपंचमी. नागपंचमी हा सण हिंदू धर्मातील पारंपरिक आणि महत्त्वाचा सण आहे. नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणारा सण आहे. नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमी या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नागदेवतेला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. या दिवशी शेतकरी शेतात नांगरणी, खुरपणी, कोळपणी करत नाहीत. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. नागपंचमी हा नागाबद्दल आदर, प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे.